भैया हातला.
रीतसर नहीं किया ना, रीतसर करने के
या हा भाऊ.
आइए.
कोणाला?
हे प्रचंड प्रमाणात तिथे सुरू आहे.
निवेदन पाठवा ना आतमध्ये निवेदन.
जे संत महंत आहेत तिथे म्हणजे जेलमध्येच टाकण्याचं काम त्यांनी केलं.
हो, या ना कोणतरी घेऊन.
हिंदू धर्म अबाधित ठेवणं किंमत तर मोजावी.
जय श्रीराम. जय श्रीराम. तीन महिन्यापूर्वी जो बांगलादेश हिंदू धर्मावर अत्याचार करतो, हा अत्याचार कोणत्याच हिंदूला सहन होणे नाही. आणि आमचे तेराही आखाडे आता सगळे सज्ज झालेले आहेत. नागा साधूसुद्धा जर आमच्या हिंदू धर्माला आणि हिंदू संन्याशाला न्याय जर मिळाला नाही तर आमचे सर्व संन्यासी आखाड्यातले लोक त्या बांगलादेशमध्ये जाऊन धडकतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सज्ज झालेलोच आहे. लवकरात लवकर आमच्या हिंदू बांधवांना बांगलादेशातील यांना न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर सर्व आमची साधू समाज, संन्यासी आखाड्यातील लोक त्या ठिकाणी जाऊन तो अत्याचार थांबवायला सक्षम आहे.
कशा संदर्भात आजचा मोर्चा होता, काय मागणी आहे तुमची?
बांगलादेशमध्ये सर्व हिंदू समाजावर आणि सर्व अल्पसंख्याक समाजावर त्या ठिकाणी जिहादीकडून त्या ठिकाणी अत्याचार होत आहे, त्या सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. केंद्र सरकारना मी या ठिकाणी कळू इच्छितो की लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा आपल्या Maharashtra मध्ये वेगळा निर्णय, वेगळा विचार या ठिकाणी हिंदू समाजाकडून या ठिकाणी पाहायला मिळेल.
तुमची मागणी आहे?
बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध हिंदू हिंदू आणि बौद्ध समाजातीच्या अत्याचाराविरुद्ध होणारा हा आमचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. आणि याच्यातून एकच सांगणं असं आहे की हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे तो जर थांबला नाही तर याच्यावर पुढचे पावलं उचलले जातील. सरकार तर उचलणार नाही, संजू आहे ते त्यांनी आता बोललेच आहे, पण तरीसुद्धा कारण बटेंगे तो कटेंगे, ही एकता रॅली जी निघाली तर ती एक एक त्याचं प्रतीक आहे. आणि याच्याद्वारे आम्ही सांगू इच्छितो की हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं गेलं तर प्रत्येक पुढचं पाऊल नक्कीच उचललं जाईल. याच्यासाठी ही रॅली निघाली.
ओके.
धन्यवाद.
अजय त्याला फिरो.
आज मोर्चा किस लिए निकाला गया था BULDHANA में?
जो बांग्लादेश बचाने के लिए, वहाँ के अत्याचार ख़त्म करने के लिए जो हिंदुस्तान ने उनको मदद किए थे और बांग्लादेश बनाया था, उनको प्रोटेक्शन दिया था, वही बांग्लादेश में हिंदू समाज हो, बौद्ध समाज हो, क्रिश्चियन समाज हो, छोटे समाज हो, जो अल्पसंख्यक है, उन पे अनवनित अत्याचार, महिलाओं पे अत्याचार ये देखे नहीं देख नहीं सकते। और इसलिए हिंदुस्तान में हर जगह पे आक्रोश है, संताप है हिंदू समाज में और बौद्ध समाज, क्रिश्चियन समाज, सभी समाजों में। इसकी दखल जो है बांग्लादेश गवर्नमेंट ले लेना चाहिए और जल्द से जल्द उनको प्रोटेक्शन देना चाहिए, अन्यथा यहाँ का हिंदू समाज जो है वो आक्रामक भविष्य में होगा और गवर्नमेंट अपना काम करते रहेगा, यहाँ का हिंदू समाज अपना काम करेगा।
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि तेथील सर्व अल्पसंख्याकांवरती जिहादी अतिरेक्यांकडून फार मोठ्या प्रमाणात अमानुष अत्याचार होत आहेत. खास करून महिला भगिनी ह्या असुरक्षित आहेत आणि याच्या निषेधार्थ आज बुलढाणामध्ये या हिंदू समाजाने, सकल हिंदू समाज हा एकत्र येऊन त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे. आणि आज सरकारसुद्धा यामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून बांगलादेशमध्ये होत असलेला हा अन्याय अत्याचार, हिंदू समाजावरील अमानुष अत्याचार हा थांबला पाहिजे आणि त्यालासुद्धा एक धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आज उभा हिंदुस्थान पेटून उठला आहे, ठिकठिकाणी हे मोर्चे निघत आहेत. यामुळे निश्चितपणे हिंदू समाज बांगलादेशमध्ये जो असुरक्षित आहे त्याकरता सरकारसुद्धा लक्ष देईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि जय हिंद, भारत माता की जय.